काय काय टाकलं तुम्ही सरबत मध्ये?
आणि लिंबू, साखर आणि मीठ टाकले.
लिंबू. आज आमचे पिल्ल दोघं पण सरबत बनवत आहेत बघा. लिंबू सरबत बनवत आहे. थंडी वाजत आहे आम्हाला जाम आणि हे लिंबू सरबत बनवत आहेत. तर त्यांनी स्वतःच लिंबू पिळलेले आहेत, अर्धेवटच पिळलेले आहेत लिंबू, त्यांना काय पिळता आलेले नाही आहेत. मग आता मी त्यांना पिळून देते जरा लिंबू ह्याच्यामध्ये. आज प्रयत्न तर करत आहेत काहीतरी करण्याचा. बघा कसे भांडत आहेत दोघं, नुसते भांडतात बघा. तुमच्या घरात असतात का असे भांडणं? मला कमेंट करून सांगा मग तुम्ही. एवढा एवढा सरबत बनवायला किती वेळ लावतात बघा ते. थोडीशी मस्ती, थोडीशी हे. संडे असला की फंडे असतो आमच्या घरी.
माझ्या ह्याच्यावर नको टाकू, तुझ्या तुझ्या ह्याच्यावर टाक.
गोल गोल फिरवा.
सांगतोस ना तू कशाला? तू सांगते, तू सांगेल.
असं भांडणं करायचे नसतात बाळांना.
आता ते एवढं सांगते ठीक.
हळूहळू फिरवा.
उडू नको.
बस इतना सा ख्वाब है.
दादा, झाला असं नाही तयार.
बस इतना सा है.
होतं आता. अजून बघ साखर.
बघा कसे कसे करतात सरबत बघा, तुम्हीच बघून घ्या. हात बघा त्यांचे.
दादा, तू नको करू, जा. जा ना तिकडे. जा ना, मला बनवून दे ना रे. तुझ्या मी नाही जाणार.
असं भांडायचं नसतं बाळांना. बघा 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 कसे भांडतायत. जाऊ दे, सरबत राहिला तिकडं तसाच, सरबत राहिला करायचा तसाच.
चांगलं वाटलं ना? माझं ते.
थोडासा पिऊन बघा.
नाही गोड अजून. काहीच गोड नाहीये. काहीच गोड नाहीये ना? थोडंसंच गोड आहे ना? लय गोड आहे. अजून साखर टाकू? चांगलं गोड होईल.
थोडीशी टाक.
चला अजून.
ऐ, तसं पिऊ नये बाळा सर्वज्ञ समार मूर्खा.
मी वरण पितो. मी सांगतो. मिक्स करून हळूहळू टाक, सगळ्यांना फिरवून टाक.
माझं ते
ए, तुझं.
हे.
माझं घेतलंय.
फक्त मी लिंबू पिळून दिलेला आहे पोरांना, नाही तर त्यांनी सरबत केलं आहे मस्तपैकी.
आता आपण हे सगळं पैसा
मस्त.
अजून भांड्यातच बसायचं.
फक्त आपल्याला हे बी काढायला लागेल.
बघा त्यांच्या तोंडावरची खुशी, किती झालेत खुश ते.
थांब थांब, बी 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 काढायला लागेल, थांब.
अरे, हे कर ना जाळीनं.
हा, जाळी दे, जाळी, जाळी दे, जाळी.
तुझी वाली घे, मी वाली घेतो.
कुठे आहे दुसरी?
आहे ना.
हे बघा, लिंबू सरबत अशा प्रकारे त्यांनी केलेला आहे.
असंच घ्यायचं, असंच घ्यायचं, असंच घ्यायचं, बिना ग्लासचं, बिना ग्लासचं घ्यायचं, म्हणजे इथे झाडाला इझी होईल.
हे बघा, आता ह्या दोघांनी सरबत करून पिला. कसा झालाय सरबत?
मस्त एकदम.
मस्त एकदम गोड.
यम्मी यम्मी. काय काय घातलं तुम्ही त्याच्यात?
लिंबू, पाणी, लिंबू पाणी, साखर, सगळं आम्ही मिक्स केलं.
लिंबू, साखर, साखर, हा, हलवलं आणि मग तयार झाला आणि मग पिलं.
मी
मीठ टाकलं आणि
मीठ टाकलं,
हलवलं आणि गाळून पिला.
असा आम्ही तयार केला लिंबू सरबत.
हलवलं, पिला आणि.
तुम्ही पण या सगळेजण प्यायला लिंबू सरबत. Yummy yummy. थांब थांब थांब, फोटो काढा.